श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला sankashti chaturthi असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी चोवीस जुलैला सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे चोवीस जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही संकष्टी चतुर्थी बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा मा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण चुकूनही या दोन भाज्या खाऊ नका. जर कळत नकळत तुमच्याकडनं ह्या भाज्या खाल्ल्या गेल्या तर आयुष्यभर दोष भोग भोगावे लागतील. त्याचबरोबर माता लक्ष्मी घरातनं काढता पाय घेऊन आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ महिन्यामध्ये येणारे या संकष्टीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या सर्व विघ्न हे दूर करत असतात. पण जर आपल्याकडनं कळत नकळत काही चुका झाल्या तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या दोषांना किंवा संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. बऱ्याचदा आपण काय होतं, आपण विचार करतो की मी एवढं देवदेव करतोय पण तरीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या का उद्भवत आहेत, तर त्या आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत ज्या चुका असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला दोष हे भोगावे लागतात. म्हणूनच सगळ्यात पहिला मी तुम्हाला ज्या चुका आहेत आपल्याला ज्या आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी टाळायच्या त्याबद्दल सांगून देते. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही वस्तू आहेत त्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाही आहेत.
सर्वात पहिली वस्तू म्हणजे झाडू. झाडू हा माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि म्हणूनच आपल्याला कधीही कोणालाही अगदी पाच मिनिटाकरता सुद्धा आपल्या घरातला झाडू हा द्यायचा नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं झाडू हा दिला गेला तर आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होणार आहे. तसेच ज्या पांढऱ्या वस्तू असतात जसं की तांदूळ आहे, मीठ आहे, साखर आहे, ह्या वस्तू कधीही आपल्या घरात संपून देऊ नका. ह्या संपायच्या अगोदरच आपल्या घरामध्ये घेऊन या, कारण ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या लक्ष्मी समान असतात आणि ह्या वस्तू ज्या आहेत आपल्याला कधीही कोणालाही द्यायच्यासुद्धा नसतात. तसेच दूध आणि दही हे सुद्धा आपल्याला कोणालाही कधीही द्यायचं नसतं, कारण जर आपण दूध आणि दही हे कोणाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिलं तर माता लक्ष्मी ही आपल्यावर रुष्ट होईल आणि आपल्या घरातनं ती काढता पाय करून निघून जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला तुम्हाला कोणी ह्या दिवशी वाढदिवस आहे की किंवा कोणता कार्यक्रम आहे ह्या निमित्ताने आमंत्रण दिलं तर तिथे जाताना लक्ष्मी स्वरूप ज्या वस्तू असतात जसं की लक्ष्मी दीप आहे किंवा लक्ष्मी माताची चित्र आहेत किंवा त्याचबरोबर जी नाणी येतात सिल्वरची, तर अशा प्रकारच्या ज्या वस्तू लक्ष्मी स्वरूप आहेत त्या आपल्याला भेटवस्तू म्हणून सुद्धा द्यायच्या नसतात. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नसतात, कारण कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा वर्ज्य मानला जातो. तसेच जर तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतील तर तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करायची आणि त्यानंतरच तुम्हाला तुमचं व्रत जे आहे ते सोडायचं आहे. जर तुम्ही चंद्रोदय झाला नाही आणि त्याच्याच अगोदर व्रत सोडलं तर केलेल्या व्रताचं तुम्हाला अजिबात कोणतंही पुण्यफळ प्राप्त होणार नाही. तसेच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना चुकूनही तुळस अर्पण करायची नाही आहे. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची वाद, कलह, भांडण होणार नाही किंवा अगदी लहानातल्या लहान किंवा मोठ्यात मोठ्या कोणाचाही आपल्याला अपमान नाही करायचा, कोणाचं मन दुखवायचं नाही, ह्याची सर्व तुम्हाला काळजीही घ्यायची आहे. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खायच्या नाहीत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला म्हणजे कांदा आणि लसूण. कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो, म्हणून चुकूनही आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवन हे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचं नाही आहे. त्याचबरोबर दुसरी भाजी म्हणजे वांगी. वांग्याचं सेवन हे संपूर्ण आषाढ महिन्यामध्ये केलं जात नाही आणि आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशीसुद्धा आपल्याला चुकूनही वांग्याचं सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही, कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. घरातसुद्धा नाही करायचं किंवा घराच्या बाहेर जाऊनसुद्धा घरातल्या कोणत्याही सदस्याने ह्या वस्तूंचं सेवन हे करायचं नाही. कळत नकळत जर ह्या सेवन वस्तूंचं सेवन केलं गेलं तर आपल्यावर गणपती बाप्पा रुष्ट होतात. ज्या प्रकारे गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करतात, त्याचबरोबर भक्तांच्या चुकांना ते लगेच दंडसुद्धा देत असतात.
तसेच जमिनीखाली उगवणाऱ्या ज्या भाज्या आहेत, जसं की गाजर आहे, बीट आहे, मुळा आहे, या सर्व भाज्यांचं सेवनसुद्धा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चुकून करायचं नाही आहे. तसंच जो भोपळा असतो, मग तो लाल भोपळा असू दे किंवा दुधी भोपळा असू दे, ह्या भोपळ्याचं सेवनसुद्धा आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचं नाही. भोपळा आपल्या घरी घेऊन पण यायचा नाही आहे आणि तो आपल्याला कापायचासुद्धा नाही आहे. तर ह्या काही भाज्या आहेत आणि ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कळत नकळतसुद्धा करायच्या नाहीत. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या चुका झाल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या रुष्ट होऊन आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. म्हणूनच प्रत्येकाने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा, जेणेकरून कोणाकडनंही अजाणतेपणे सुद्धा ह्या चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.